अरे हा बोल.
हॅलो मालक, अहो कुठे आहेत तुम्ही?
हे काय इथं गोठ्यावर आहे.
अहो ती दूध घालायला लावलेली पोरगी पळून गेली ना.
काय पळून गेली? आणि आपली गाडी?
नाही, मी शोधलं तिला गावात, गाडी उभा होती आपली तिथं डेअरी तिथं.
बर बर ठीक आहे, तिला शोध थोडं.
नाही, मी शोधलं तिला गावात.
नाही भेटत. बरं तू गोठ्यावर ये, मी बघतो काय करायचं ती. आईला कुठं जाती मातीत ती. झाले का काम सगळे?
झाले.
अच्छा हुआ आ गए आप, अभी हम लोगों को नहाना है.
आंघोळ करायची? या इकडं. ते बघ तिकडं चूल आहे, इथं पातील आहे आणि हो तिथं नळाला पाणी.
हम्म.
ती चूल पेटव आणि पाणी गरम करून करा आंघोळ्या.
हे कसं करायचं आम्हाला नाही येत हे.
तो तिथं डबड आहे किती, ह्या तोराट्याच्या काड्या टाक त्याच्यात. अरे असं मोडेव ना, काय बुंडीतलं रताळू रे. हा लाव काडी, ती पातीला भरून आण तिकडून. ये पातीला भरके लाव ओ नलशे. अरे तिकडं खाली लाव ना, इथं कुठं, इथं धर
अहो ते नाही पेट घेते.
इकडं. अरे काय करून ठेवलंय सारं तुफान. धरी फुकणी, फुक तिथं, फुक जा. हा जमतय, व्हेरी गुड.
बाबा पेट. हो.
हो, किती गरम आहे. हम्म.
काय करून ठेवलंय ती? इतकं कमन ठासका उठीलाय.
करायचं काय पुढे?
पाणी वत त्याच्यात धर.
हा,
ए इडी आंबाबाई, त्याच्यात कुठं पाणी वतलं?
मग कुठे काय?
अरे काय येतं का नाही तुम्हाला?
चल लेके चल.
हे बघ, ही कांदा फवारून काढ आणि ती घास बी फवारेव, नंतर जाऊ त्या डाळिंबात.
अहो पण हे करायचं कसं?
काही तर बाटा नाही. हा राख हा जमलं. फिरव की जरा काना काना. बरोबर बरोबर, पुढं पुढं. ए आंबाबाई, चल लवकर, पाणी संपलं फवाऱ्यातलं. ए इडी जत्रा, अरे ती वर कुठं उडी ती सर फोड येते ना अंगाव, औषध आहे ती. काय येडपाट जाती बुवा. त्याच्यावर मारलंय, या इकडं सारा घोडा लावा औषधाला आमच्या. वरधर वर
किती जड आहे हे.
वरधर वरधर, मस्त जमलं की. मार इकडं. अरे आ जाओ जल्दी,
क्या करना है इसका?
घ्या अंगावतून खाली ठेव. अरे कुठे गेली ती? अरे चल ना, उशीर होतोय आधीच.
ये कौन सा फूल है? ये कौन सा फूल है?
उसको डेंगळा बोलते, डेंगळा पता है क्या? डेंगळा
नहीं, टेंगड़ा नहीं पता.
वो बी रहता है ना, कांदे का बी, प्याज,
बीज, सीड, सीड.
सीड सीड, बराबर बोला बराबर बोला. काय
ऐक ना, मला खूप त्रास होतोय ग, मला घरी जायचंय.
मला काय मज्जा येते का गो? हलकट किती काम देतो.
दिव्या कशी पळून गेली का आपल्याला सोडून?
I know, तुम्ही सांगितलं पण नाही.
ऐक ना, इकडे. मला काय वाटतं, आपण पण पळून जाऊ.
बेस्ट आयडिया, आपण करू प्लॅन.
हा झोपला ना की कल्टी.
चालेल मला. रात्री आपण वाचू.
अरे कुठं बागेत फिरायला चालले का तुम्ही? आंबे इथं जाती मोटर चालू करून ये. फक्त तिथं टाटर आहे. ए बट्या तिला घेऊन जा, दाखव एकदा टाटर कसं चालू करते ती मोटर. थांब इथं जा, ती बारा दे तिकडं. धर तिथं घास कापेव. तिकडं कुठं वती इथं वत ना. असं कुठं करतेत का? आईचं बोंडीतलं रताळू साका असं कर. हा धर, शिका जरा काम शिका हळूहळू. अरे परत थोडी ती का काय नीट कर ना.
काय
इथं वरी बघाल, वरिंबा सारा नाही वाढायचं, वरिंबा घाल. थांब थांब, तिथं असा वरिंबा घालायचा, असा असा वरिंबा. ए अरे काय लढाई आली का काय तू? खाली बसून काप्यव, बस खाली खाली खाली, बुडात धर बुडात. ए तू इकडे, तू काप घास धर धर.
उन्हात काम
बघ बरी येतंय का कापायला?
असं
तसं नाही तसं नाही, काय कोंबडा कापी ती का काय? खाली धर बुडात.
इथे
हा असं धर, असं बघ, हे असं धरायचं आणि असं कापायचं. धर, अरे असं धर ना, असं असं खालून. हा व्हेरी गुड. उपटून नका काढू, असं धर, असं असं असं. हा व्हेरी गुड, बरोबर. इकडं बस, बस खाली बस.
आता काय
तसंच असं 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 धरत. हा तसं खाली खाली खाली.
आप लोग क्या बोलते हो इसको?
किसको
ये इसको
किसको को मुळा बोलते, मुळा.
मोड़ा?
हाँ मुळा बोलते इसको. खाने काय?
नहीं, हम लोग क्या इसे मूली कहते हैं.
अरे असलं खात जाना जरा.
आप खाओ, तीखा होता है वो.
अरे कशाचं तिखटन काय ह्याचं काय नाही का?
बरोबर लावायचा ह्याच्यावर पकड. अरे जल्दी करो, वो कांदा काटने का जाने का है. व्हेरी गुड, जल्दी करो. हे वड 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 तिक तिकडं अजून कांदा काटाय आलेत. हे बघा, आज तुम्हाला पार्टी देतो.
Party after long time. कसली पार्टी?
हा पार्टी तुमची कशी तिकडं पब मध्ये पार्टी असती, मस्त दारू बिरू प्याता, तशी आमची शेतकऱ्याची बी पार्टी असती. त्याला इर्जिक म्हणतात.
इर्जिक.
हा इर्जिक असं कचा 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 उपटून काढायची ज्वारी. चला तुम्हाला दाखवतो.
चलो देखते.
आवड. हा जमतय जमतय.
तरी काम करून घेतलं पार्टीच्या नावाखाली.
आज एक गोष्ट रिअलाइज झाली की शेतकऱ्याला किती काम असतं.
पण अगं
गंदे हो गए ना.
झालं. हे बघा, माझा तुम्हाला खूप राग येत असेल, पण मला तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता.
तसं नाहीये सरपंच.
मला फक्त की शेतकरी किती रात्रंदिवस कष्ट करतो, त्याला किती त्रास होतो, त्याच्या लहान मुलापासून त्या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत सगळी घरातली लोक रात्रंदिवस कष्ट करतात. पण एवढं कष्ट करून सुद्धा काही उपयोगच नाही ना.
नाही सरपंच, आम्हाला माहिती आहे आमच्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे आणि तुम्ही त्याची किती मोठी शिक्षा दिली तर ती छोटीच आहे. आम्हाला पश्चाताप आहे आणि आम्ही शब्द देतो, आजपासनं कधीच शेतकऱ्याच्या भाजीपाल्याचा भाव करणार नाही.
सरपंच, अन्नदात्यापेक्षा कष्टकरी शेतकरी महान असतो हे आज आम्हाला कळालं.
सरपंच जी, आपने आज हमारी आंखें खोल दी.
ठीक आहे, तुम्ही जावा आज तुमच्या घरी. हं? ह्याच्यापेक्षा तुमचे हाल नाही बघू शकत आणखी मी. खूप त्रास दिला मी तुम्हाला. चला, बॅगा पॅक करा. आले, चला, उशीर होतोय तुम्हाला.
येतो.
बसा, सामान घेऊन जा रे. हा, फोन कर.